नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नांदेड जिल्ह्यातील उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी आणि सरपंचांनी गुरुवारी शिवसेनेत प्रवेश केला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशामुळे नांदेड जिल्ह्यातील उबाठा गटाला मोठा खिंडार पडला आहे. तर नांदेड जिल्ह्यातील मुखेड, कंधार आणि देगलूर, बिलोली येथील उबाठा गटाचे विविध पदाधिकारी आणि 200हून अधिक गावाचे सरपंच, उपसरपंच आणि माजी सरपंच, माजी उपसरपंच यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर या प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, गेल्या 2 वर्षात राज्यातील महायुती सरकारच्या कामाने प्रभावी होऊन अनेकजण शिवसेनेत प्रवेश करत आहेत. तर सरकारच्या कार्यकाळात प्रत्येक निर्णय हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक तसेच समाजातील प्रत्येक घटकातील सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी घेतला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना, भगिनींना भक्कमपणे स्वतःच्या पायावर उभे करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. ते पुढे म्हणाले की, दुसरीकडे जालना आणि नांदेड हा भाग आपण समृद्धी महामार्गाला जोडला असून त्यामुळे भविष्यातील या भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देखील मिळाला आहे, असं देखील विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.